बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची भरदिवसा अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. हत्येतील फरार आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगडे आणि या कटातील मास्टरमाइंडसह इतर दोषींना तात्काळ अटक करून जलदगती न्यायालयात खटला चालवावा, दोषींना कठोरात कठोर शिक्षा दिली जावी अशी सकल मराठा समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून न दिल्यास नंदुरबार जिल्ह्यातील सकल मराठा समाज आंदोलन करेल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यासाठी मुख्यमंत्री, तहसीलदार आणि इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे निवेदन पाठविण्यात आले आहे. निवेदनावर पांडुरंग गोरे, शांतीलाल गायकवाड, ताराचंद शिंदे, नवनीत शिंदे, महेश नवले, प्रल्हाद फोके, धनराज पवार, चंद्रकांत जगदाळे, प्रल्हाद बोराणे, गणपत चिने, नारायण गायकवाड, कुशल चढई, भूषण चव्हाण, जगन्नाथ चव्हाण, पांडुरंग मोरे, प्रवीण चव्हाण आदींच्या सह्या आहेत.
ते सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना उचलून नेऊन आणि त्यांचा क्रूरपणे असा खून करण्यात आलेला आहे. तर या कटात सामील असलेले चार आरोपी फक्त अटक झालेली आहे. अजून तीन आरोपी व त्यांचा जो मास्टर माइंड आहे आणि त्या मास्टर माइंडचा जो आका आहे हे अद्याप यांना अटक झालेली नाही. तरी यांचा त्वरित शोध घेण्यात यावा. शोध घेऊन यांच्यावर गुन्हे दाखल करून जलद गती न्यायालयात ही केस चालवण्यात यावी व त्यांना कठोरात कठोर अशी शिक्षा व्हावी अशी नंदुरबार जिल्ह्यातील सकल मराठा समाजाची मागणी आहे. तरी त्याप्रमाणे पुढील कायदेशीर कार्यवाही करावी याबाबत आम्ही नियोजन देतोय हे निवेदन. तरी.